Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा भावडबारी घाटात रात्रीच्या सुमारास बिबट्याचे दर्शन, वाहन चालकांनी कॅमेऱ्यात टिपला थरार. देवळा भावडबारी घाटात रात्रीच्या अंधारात बिबट्याचे थरारक दर्शन झाले. नाशिकहून सटाण्याकडे रुग्णवाहिका घेऊन निघालेले कर्मचारी दिनेश गुंजाळ व चालक गणेश पाकडे यांना रात्री साधारण एक वाजेच्या सुमारास घाटात एका धक्क्यावर बिबट्या निवांतपणे बसलेला दिसून आला. हे दृश्य पाहून त्यांनी तात्काळ आपले वाहन थांबवून मोबाईल कॅमेऱ्यात बिबट्याचे दृश्य कैद केले. वाहनाच्या प्रकाशातही बिबट्या क्षणभरही न हालचाल करता निश्चलपणे बसून होता, असे त्यांनी सांगितले आणि व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. भावडबारीसारख्या दाट जंगलाने वेढलेल्या घाटात याआधीही वन्य प्राण्यांचे वावर दिसून आले आहेत. मात्र अशा रात्रीच्या वेळी बिबट्याचा थेट दर्शनाचा अनुभव फारच थरारक असल्याने वाहन चालकांनी नमूद केले. या घटनेमुळे रात्रीच्या वेळेस विशेषतः दुचाकीवर प्रवास करणाऱ्यांनी अधिक सतर्क राहणे गरजेचे आहे. वन विभागानेही या ठिकाणी बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवावे आणि आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिकांमधून केली जात आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.